नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत आणि ह्यामध्ये मी जे जे साहित्य वापरलेलं आहे त्या त्या साहित्याची मी पूर्ण माहिती सांगणार आहे आणि ते ते साहित्य आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते पण मी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं आहे, तर काही मी खिसून घेतलेलं आहे आणि काही मी अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं भाजून घ्यायचं आहे तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. तर नारळामध्ये हे सुकं नारळ आहे, तर सुक्या नारळामध्ये ट्रायग्लिसराईड शरीरातील चरबी जाळण्यास मदत करते. कच्च्या नारळाच्या सेवनाने भूक कमी होते आणि वजन नियंत्रित राहण्यास मदत करते. हे नारळ आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर तुम्ही नारळ नक्की सेवन करा. त्याच्यामुळे जर कोणाला जाडपणा किंवा लठ्ठपणा असेल तर तुम्ही लठ्ठपणा या नारळाने कमी करू शकता. तर आता मस्त आपल्याला नारळ भाजून घ्यायचं आहे. तर थोडे थोडे आपल्याला डाग येतील नारळावर, तेव्हा समजायचं की आपलं नारळ छान भाजत आहेत. तर पाहू शकताय, तर नारळ छान असे डाग आलेले आहेत नारळावर आणि आपले छान नारळ भाजलेले आहेत, म्हणून मी आता हे साईडला काढून घेणार आहे. तर आपल्याला आता हे साईडला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी साईडला काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला आता बदाम आणि काजू भाजून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे, तुम्ही साईडला घेतलं तरीही चालेल. काजू खाल्ल्याने काजूमध्ये साखरेचे प्रमाण कमी असते आणि फायबर, हृदयासाठी आरोग्यदायी चरबी आणि वनस्पतीचे प्रथिने भरपूर असतात. ते तांबे, मॅग्नेशियम आणि मॅग्नीजचे देखील चांगले स्रोत आहेत. ऊर्जा उत्पादन, मेंदूचे आरोग्य, रोगप्रतिकारक शक्ती आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे पोषक म्हणजे हे काजू असतात. तर काजू नक्की सेवन करा. बदाम तर आपल्याला काजूपेक्षाही चांगले जास्त शरीरासाठी उपयोगी आहेत. बदामामध्ये प्रथिने, fibre, vitamin E, calcium, magnesium तसेच अनेक पोषक घटक आढळतात आणि आपल्या मेंदूचे तल्लख ठेवण्यासाठीही बदाम खूप आपल्या शरीरासाठी गरजेचं आहे. तुम्ही मुलांना हे बदाम देऊ शकता. दररोज 4 ते 5 पाण्यात भिजून जरी बदाम तुम्ही खाल्ले तरीही चांगलं. तुम्ही अशा प्रकारे लाडू बनवूनही ठेवू शकता आणि दररोज सकाळी एक मुलांना काजू बदामाचा हा लाडू तुम्ही देऊ शकता, म्हणजे मुलांना सगळे पोषक घटक जे आहेत या लाडूंमधून मिळतील. तर आपले छान आता काजू बदाम भाजलेले आहेत, त्याच्यावर डाग आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर आता मी हे काजू बदाम मी साईडला काढून घेते आणि त्याच्यातच मी आता चारोळी भाजून घेणार आहे. तर चारोळी खाल्ल्याने आपल्या शरीरात खूप जास्त प्रमाणात फायदा होतो. तर चारोळीमध्ये vitamin B, vitamin B2, vitamin C आणि व्हिटॅमिन के मुबलक प्रमाणात असतात. तसेच लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात आढळतात. तर आपल्याला हे चारोळी खायचीच आहे. तर आता चारोळी छान भाजून घेतलेली आहे. तर इथे मी सनफ्लावरच्या बिया पण छान भाजून घेणार आहे. सनफ्लावरच्या बियाही आपल्या शरीरासाठी खूप प्रमाणात चांगल्या आहेत. तर सनफ्लावरच्या बिया सेवन केल्यामुळे संभावित आजारापासून किंवा लठ्ठपणा, ज्या कुणाला लठ्ठपणा असेल किंवा डायबिटीज असेल त्या समस्यांपासून आपण बचाव करू शकतो. तर अशा आपण तर खात नाही, पण अशा लाडू बनवून जर आपण खाल्लं तर ते आपल्या शरीरात जातील आणि जे डायबिटीज वगैरे लठ्ठपणा ज्यांना आहे ते त्यांच्यावर नियंत्रण करू शकतील. तर आता सनफ्लावरच्या बिया पण आपल्याला छान अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. तर थोडे छोटे डाग आल्यावर समजायचं की आपल्या बिया छान भाजल्या गेलेल्या आहेत. तर सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान मी भाजून घेतलेले आहेत त्या सनफ्लावरच्या बिया पण. तुम्ही हे पावसाळ्यात दररोज एक सकाळी लाडू खा, म्हणजे तुमच्या शरीरात काही कमी होणार नाही किंवा पावसाळ्यात जे आजार होतात त्या आजारापासूनही तुम्ही वाचू शकाल. तर अशा प्रकारचे लाडू बनवून ठेवल्यानंतर तुम्ही एक महिना हे लाडू खाऊ शकता. तर आता सनफ्लावरच्या बिया पण छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी याला साईडला काढून घेते. छोटे छोटे डाग आले की समजायचं जास्तही काळंभोर करायचं नाही, मग करपट करपट लागतेत लाडू आणि चवीला तितकी छान चव लागत नाही. आता मी याला साईडला काढते. बघू शकताय तुम्ही छोटे छोटे डाग पडलेले आहेत. आता सनफ्लावरच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच कढईत मी तूप घालतीये आणि जो मनुका आहे तो आपल्याला मनुका छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तर मनुका खाल्ल्याने पण आपल्या शरीरात खूप सारे फायदे होतात. तर मनुका खाल्ल्याने शरीरात फायबरचे प्रमाण वाढते, ज्यामुळे पचनशक्तीवर चांगला परिणाम होतो. मनुका आतड्यांचे आरोग्य सदृढ ठेवण्यास मदत करतो. तर मनुका आपण आपले जे आतडे आहेत ते सदृढ ठेवण्याचे काम हे मनुका करत असतो. तर नक्की तुम्ही हे मनुका सेवन करा. जर तुम्हाला लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही असंही खाऊ शकता. सकाळी 4-5 मनुके असंच हातात घेऊन आपण फिरत फिरत खाऊ शकतो. जर तसं खायचं नसेल तर सगळंच ह्या जे प्रथिने किंवा विटॅमिन्स आहेत त्या लाडूमध्ये आहेत. आता ते छान मनुके आपले भाजल्या गेलेले आहेत, तळून घेतलेले आहेत मी. तर आता ते पण आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत, मस्त तळल्या गेलेले आहेत. आता इथे आपल्याला जी खारीक आहे ते मी खारीक छान स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मधील जे बी आहे ते पण काढून घेतलेली आहे. आता ती खारीक आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे. खारीकमध्ये पण खूप जास्त प्रमाणात विटॅमिन असतात, ते म्हणजे हाडांच्या बळकटीसाठी खारकीचे सेवन फायद्याचे असते. खारीकमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे घटक असतात. खारीक सेवन केल्यामुळे हाडांची बळकटी होते, ॲनेमिया कमी होतो, इन्स्टंट एनर्जी, त्वचेसाठी लाभदायक असते आणि केसांच्या समस्यापासून दूर असतो. कुणाला जर केसांच्या समस्या असेल किंवा अनिमिया झालेला असेल किंवा इन्स्टंट एनर्जी तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही खारीक 4-5 जवळ ठेवू शकता आणि खाऊ शकता. म्हणजे इन्स्टंट एनर्जी या खारकामुळे येते. खोबरही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला खोबरचे मी ओल्या सुकं खोबरचे मी महत्त्व सांगितलेले आहेत. तर आता इथे खारीक मस्त मी बारीक करून घेतलेली आहे आणि सुकं खोबरं जे आपण भाजून ठेवलं होतं ते पण मी असं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला अशाच प्रकारे सगळं खोबरं जे आहे सुकं खोबरं आपण भाजून ठेवलेलं ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्याचे बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. तर इथे मी छान असं लावून घेतलेलं आहे मिक्सरला आणि बारीक असं पूड करून घेतलेली आहे खारीक आणि खोबरची. आता आपले बदाम आहेत ते बदाम आणि काजू दोन्ही एकत्रच आपण भाजून घेतलं होतं ते पण आपल्याला आता मिक्सरला लावून त्याची पण बारीक अशी पूड करून घ्यायची, पावडर करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी छान पावडर करून घेतलेली आहे काजू आणि बदामची, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता सगळं मिश्रण मी एकत्रच करत आहे. तर अशा प्रकारे आता मी सगळंच काढून घेणार आहे मिक्सरमधून. इथे आता मी सगळं काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता आपल्या सनफ्लावरच्या बिया आणि जे चारोळीच्या बिया होत्या ते पण आपल्याला एकत्र करून काढून घ्यायचे आहेत आता मिक्सरमधून. आता मी मिक्सरमध्ये टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपल्याला सगळ्याच टाकायच्या आहेत आणि ह्या मिक्सरला छान फिरवून घ्यायच्या आहेत. मी एकत्रच टाकते चारोळीच्या बिया आणि सनफ्लावरच्या बिया, तुम्ही साईड साईडला टाकू शकता. आता त्या पण छान मी मिक्सरला लावून घेणार आहे. आता मी सगळंच मिक्सरला लावून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही सगळं आपली पूड करून झालेली आहे. आता इथे मी खजूर घेतलेले आहेत, खजूर याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर याच्यामध्ये बिया नसलेलेच खजूर मी बाजारातून आणले होते. जर बिया असतील तर तुम्ही बिया ते साफ करून घेऊन स्वच्छ करून घेऊ शकता. तर खजूराचे पण खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. जर कुणाला हृदयविकार किंवा मधुमेह किंवा साखरे साखर जास्त खाण्याची आवड असेल तर तुम्ही त्याच्यावर नियंत्रण करू शकता या खजुरामुळे, किंवा तुमच्या शरीरात डायबिटीजचे प्रमाण, शुगरचे प्रमाण जास्त असतील तर तुम्ही खजूर खाल्ल्याने ते कमी होऊ शकतं. तर खजूर खा, नक्की खा तुम्ही. तर आता ते खजूर पण मी त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी ते गूळ खिसून घेतला होता, पण पावसाळ्याने पूर्णचा पातळ झालेला आहे, तर मी गूळ पण त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हे मिक्स करून अजून मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे आणि खजूर गूळ छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स करून घेते मी हाताने अगोदर आणि त्याच्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात भरायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे छान लावून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरला फिरवून घेते आणि याची छान मिक्स आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर मी ते मिक्सरला लावून घेतले, पाहू शकताय तुम्ही अगोदरच्यापेक्षा आता मस्त अशी लाडू वळण्या इतकी छान असे झालेले आहेत. आता मी सगळंच मिक्सरला लावून घेतलं होतं आणि सगळं झालेलं आहे, मिक्स झालेलं आहे खजूर आणि गूळ याच्यामध्ये, पाहू शकताय तुम्ही. जास्त बारीक अशी पूड केलेली नाही आणि मनुके पण मी आतमध्ये टाकले होते, मनुके पण छान मिक्सरला थोडेसे फिरवून घेतले, जास्त पण नाही. आणि आपण मनुके तळून थोडंसं तूप उरलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुपामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर मी अजून तूप टाकणार आहे, तर थोडंसं तूप कमी वाटते म्हणून मी अजून इथे तूप ॲड करणार आहे. आता तुपामध्ये आपल्याला छान हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. दररोज एक चमचा तरी तुपाचा खावं असं म्हणतात, पण आपल्याला काही खाणं होत नाही. त्या निमित्ताने तरी आपण या लाडूच्या निमित्ताने तरी आपल्या पोटात जाईल, तसं तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून खाऊ शकता. आता तुपामध्ये छान आपल्याला याचा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कलर थोडा थोडा चेंज होते, पाहू शकताय तुम्ही. आता मस्त याचा कलर चेंज झालेला आहे आणि हे भाजल्या गेलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया आपण अजून थोडा वेळ आणि मस्त भाजल्या गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात.
आणि आपण आता हे मिश्रण पूर्ण जे गव्हाचं आहे पीठ ते आपण त्या प्लेटमध्ये टाकून घेऊयात ड्रायफ्रूट्सच्या. छान कलर आलेला आहे आणि मस्त भाजला गेलेला आहे पीठ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी टाकून घेते सगळं आपल्याला. आता टाकून घेतले मी, पण ह्याच्यामध्ये खूप जास्त मिश्रण झालेलं आहे, ते आपल्याला हलवता येणार नाही म्हणून मी दोन डिवायडेड केलं आहे. थोडं दुसऱ्या भांड्यात काढलेलं आहे आणि थोडं ह्याच्यामध्ये मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, लगेच मिक्स होतं. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकणार आहे. तुम्ही जर नाही टाकलं तूप तरी चालेल, असेही लाडू बनवता येतात, पण थोडं मी तूप टाकणार आहे. तूप टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान याला लावून घ्यायचं आहे. तर दोन्हीकडे मी तूप टाकून अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स झालेलं आहे आता हे. तर लाडू वळण्या इतकं आपले छान याचं सारण झालेलं आहे. याचे लगेच लाडू वळल्या जातील. लाडू वळताना जास्त प्रेस वगैरे करायची गरज नाही, पटापट लाडू वळता येतात. तर आता इथे मी लाडू वळणार आहे. तर पूर्ण आता पीठ जे आपण करून घेतलं होतं दोन्ही साईडला ते मी एकत्रच करून घेतलेलं आहे. आता लाडू वळणार आहे. तर लगेच लाडू वळतात, काहीच वेळ लागत नाही किंवा प्रेस करून आपल्याला हाताला वगैरे असं काहीच नाही. थोडं जरी दाबलं तरी लाडू लगेच वळल्या जात आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या साईजमध्ये कसं वळून घ्यायचे, मोठा छोटा कसंही तुम्ही वळून घेऊ शकता. तर मी ते छोटे छोटे लाडू बनवणार आहे. पाहू शकताय तुम्ही लगेच लाडू वळला जातोय. तर अशा प्रकारे आता मी दोन्ही दोन्ही हाताने लाडू वळणार आहे. एका हाताने जर मी वळलं तर खूप वेळ लागेल, म्हणून मी पटापट अशा दोन्ही दोन्ही हाताने एक वेळेस दोन लाडू होतील अशा हिशोबाने मी वळून घेणार आहे आता. तर पाहू शकताय डाव्या हाताने पण किती छान असे लाडू वळल्या जात आहेत. तर अशा प्रकारे मी पटापट आता हे लाडू वळून घेते. थोडा वेळ जातो पण छोटे छोटे लाडू एका वेळेस एक म्हणजे सकाळच्या वेळेस एक लाडू खाल्ल्याने खूप आपल्या शरीरासाठी फायदा होतो. ह्याच्यापेक्षा मोठे बनवण्यापेक्षा एवढालेच लाडू बनवा, म्हणजे जास्त दिवस जातील आणि आपल्या शरीरात जास्त प्रोटीन मिळेल जास्त दिवस.
आणि तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही एवढालेच लाडू बनवा, ह्याच्यापेक्षा मोठे मुलांना संपणार नाहीत आणि तसेच उरतील. छोटे छोटे लाडू मुलांना लवकर संपतात आणि त्यांना खायला पण आवडतात. तर अशा प्रकारे मी आता सगळे लाडू वळून घेणार आहे. तर पाहू शकता इतक्या कमी वेळात मी इतके लाडू वळून घेतलेले आहेत. आता सगळे लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. मला 15 ते 20 मिनिट लागलं हे पूर्ण लाडू वळण्यासाठी. तर पाहू शकताय मस्त असे सेम साईजमध्ये हे लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि खाली पडलं तरी फुटत नाहीत आणि हाताने तोडलं तर लगेच फुटतात, म्हणजे इतके ठिसूळ झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. तर नक्की अशा प्रकारे बनवून बघा, तुमच्या मुलांना आवडतील. दररोज सकाळी दूध पिण्याच्या अगोदर किंवा चहा पिण्याच्या अगोदर एक लाडू खा. आपल्या शरीरात पोषक द्रव्ये किंवा विटॅमिन वाढण्यासाठी किंवा आपल्या कोणताही रोग आपल्याला होऊ नये या रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी हे लाडू आपल्याला खूप फायदेशीर आहेत. तर सगळे मी इथे आता लाडू वळून घेतलेले आहेत. तर मी या व्हिडिओमध्ये जे जे मी सामान टाकलेलं आहे त्या त्या सामानाचे फायदे पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर thank you तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला दुसरे कोणते व्हिडिओ पाहायचे असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ पण अशाच माहितीसोबत शेअर करेल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओ.